हॅलो फ्रेंड्स, मी Ishwari Jadhav. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी चालले आहे Vashiचं मिनी सीशोर बघायला. म्हणजे ॲक्च्युली व्हिडिओसुद्धा काढायचे आहेत आणि माझी मैत्रीण येणार आहे. आता माझी मैत्रीण एकच आहे, अंजली शिंदे, जिचं स्वतःचं व्लॉग चॅनल आहे. तुम्ही प्लीज तिच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि माझ्याला नसेल गेलं तर माझ्याला सुद्धा करा. आज Vashiचं मिनी सीशोर बघणार, मग आम्ही बाहेर काहीतरी खाणार, आमची मजा मस्ती. तुम्ही सगळं आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. आता मी आले स्टेशनला. अंजूसाठी मला तिकीट काढायचं आहे, कारण त्या साईडचं तिकीट काउंटर बंद झालं आहे हे मला पण आत्ता कळालं, कारण मी नेहमी ऑनलाईन तिकीट काढते, त्याच्यामुळे मला काही एवढं माहीत नाही. आता त्या साईडचं बंद झालं आहे, सो मी तिला म्हटले की तू बाळाला घेऊन बस. आता ती तरी इकडं ह्या साईडला येणार, मग ती तिकीट काढणार आणि मी इकडूनच जाते. तिला म्हटलं मग मी घेऊन येते तिकीट. नाही तेव्हा पाऊस पडतो आणि आज ऊन पडले आणि गरम होतं आहे केस मोकळी सोडल्यावर, त्याच्यामुळे मी केस बांधून जाते नेहमी. मी कितीतरी दिवसाने तिकीट काउंटरला जाणार आहे तिकीट काढायला आणि आज तर सॅटर्डे असून सुद्धा इतक्या गाड्या लागल्यात, बापरे. म्हणजे लोक कामावर जातात सॅटर्डेला सुद्धा. मी पण जाते, पण मला एकच सॅटर्डे करायचा असतो. हे अशा स्टेशनच्या पायऱ्या चढायचं म्हटलं की मला खूप कंटाळा येतो, अजिबात आवडत नाही स्टेशनच्या पायऱ्या चढायला. फर्स्ट टाइम आता बऱ्यापैकी मी स्टेशनला जास्त व्हिडिओ काढत नाही, लोक तोंडाकडे बघतात माझं, मी काय व्हिडिओ काढते ते त्यांना माहीत नाही आहे. गर्दी कमी आहे पण आज सॅटर्डे असल्यामुळे बरीच गर्दी कमी आहे, नाही तर सकाळ सकाळ खूप गर्दी असते. आता दुपारी असते की नाही ते माहीत नाही. अंजू ॲज युजल मी तिला शूट करते आणि ती मला शूट करते. आवाजच येत नाहीये. चल यानेच जाऊ. कितीची ही? 11:28 ना. चल ही शूट आहे. पिल्लू ए, त्याचा माझा सेम सेम झालाय.
मी थोडीशी मधल्यामध्ये आली.
अगो कसं बघतोय हा.
अगं स्टेशन मध्ये बघत होता इकडे तिकडे.
अय पिल्लू, काय झोपेतून उठलाय तो, म्हणून तो तसा करतोय. मध्ये बसलोय आणि त्याला फायनली माझी सवय झाली. कसं मी आज कसं कर की ते बघ, ते बघ, ते बघ, कोण आहे हा? बुजू बुजू गु गु. कसं विहास कसं बुजू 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 गु. ते बघ, टाटा बोल, टाटा. ॲज you can see मला किती घाम आलाय. आम्ही आता आलोय आम्ही Vashi स्टेशनला. Vashiत आलं ना की असं वाटतं आपण मुंबईत राहतच नाही, एकदम भारी असं एकदम मोकळं मोकळं वाटतं. हे बघा, विहांशला तर ऊन लागतंय. ह्या मॉलमध्ये जायचंय आम्हाला, तिकडे इनऑर्बिट मॉल आहे आणि पुढे जाऊन ना मस्तपैकी गारगार असं थंडगार काय आहे, नीरा किंवा लिंबू सोडा आहे. आम्ही ह्या मॉलमध्ये जाणार आहे आता. विहांशला लागतंय ऊन आणि त्याला झालंय गरम. विहांशला त्या मॅकडॉनल्ड्सच्या पुतळ्याजवळ, स्टॅच्यूजवळ बसवलं होतं, रडायला सुरुवात केली त्याने. अरे पिल्लू, तू रडायला सुरुवात केली. आता आलो आम्ही मॉलच्या एंट्री जवळ.
हा मॉल ना ॲक्च्युली बंद व्हायला आलाय, पण अजून बंद झालेला नाही, कारण याची एकदा हिस्ट्री, हा पडला होता. आता आम्ही मॉलमध्ये एंटर करणार आहोत. अय्यो अय्यो कसं अय्यो. आम्ही आता फायनली या मॉलमध्ये एंटर केलंय. तुम्ही बघा इकडे ना बऱ्यापैकी दुकानं, शॉप सगळे बंदच आहेत. मला असं वाटतं 4-4:30ला ओपन होईल. इकडे एक पार्लर आहे जे 150 रुपयात हेअरकट करून देतं. हां ते बघा, ते पार्लर आहे. हां हे जे पार्लर आहे ना, हे 150 रुपयात हेअरकट करून देतं. आता आम्ही तर डिरेक्टली फूड कोर्टला जाणार आहे. भूक लागली आणि तिकडे जरा बसायला चान्स असतो ना म्हणून. बापरे, हे स्टेअर चालू नाही. वियांशला भूक लागली आहे, गाणं लागलं पिल्लू म्हणून तू बुची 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 करतो.
गाणं लागलंय का तो डान्स करतोय. डान्स कर पिलू, हात नको लावू, don't touch me.
आई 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 आई
Dance कर.
असे असे पिल्लू आहे बघ. आपण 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 आम्ही आलोय आणि आता एक फ्राईज, एक पेरी पेरी फ्राईज, याच्यासाठी थोडेसे प्लेन फ्राईज, त्याच्यानंतर एक पिझ्झा, एक चॉकलेट शेक, एक कोल्ड कॉफी अशी ऑर्डर दिलेली आहे आम्ही.
इकडे बघ राशा.
Let's see आता कसं येते. काय पिल्लू, काय झालं तुला सोना? बघ ते बघ, काय झालं पिल्ला तुला? ह्या मॉलमध्ये ना कोणीच नसतं म्हणून आम्ही इथे आलोय. आम्हाला माहिती आहे आमच्याकडे एक लहान बाळ आहे, तो रडायला लागला की इथे त्याला मोकळं सोडून द्यायचं. <laughs> कसा बघतोय.
तू कोणाशी बोलते? तू कोणाशी बोलतेस तिकडे?
कोणाशी बोलते सोना? मी कोणाशी बोलते? तुझ्याशी. आई आई
एकमेकींची व्हिडिओ जास्त येतील.
हा, लोक आम्हाला बघून बघून कंटाळतील. आम्ही आता इतकं भेटायचं ठरवलंय. वियांश मस्त उपीट खाते, मला त्याचं उपीट खाऊ वाटते सगळ्यात पहिले. मी केस बांधून टाकले कारण प्रचंड गरम व्हायला लागलंय. इथे तरी हवा लागते की नाही का थोडी?
हा हा बघ.
इथे लागते ना. पाहू शकता हा मॉल पूर्ण रिकामाच आहे, इथं कोणच नाहीये. कोण म्हणजे कोणच नाहीये इथे. वियांश आपला एकटा मस्तपैकी खेळतोय म्हणून आम्ही स्पेशली या मॉलमध्ये आलो, कारण आम्हाला माहिती आहे या मॉलमध्ये कुणीच नसतं. मी तर केस पहिले वरती बांधून टाकली का आता मला खूप कंटाळा येतो केस खाली असल्यावर, पण आता शॉर्ट बीट काढायला बरं पडतं ना असं.
तिकडे तुझा ब्लॉग चालू आहे, इकडे विहांशचं खेळणं चालू आहे.
वियांसोबत मी जरा खेळायचं ट्राय करते, पण त्याला आली आहे झोप. आता त्याने आता मस्तपैकी पोटभर उपीट खाल्ले, मला त्याचं उपीट खाऊ वाटत होतं. काय झालं सोन्या? आम्ही एवढं सगळं खायला मागितलंय दोघींसाठी, आणि याच्यानंतर पण काय काय भेटेल ते खात जाऊ. आणि आता विहांशला पण खायचंय, पिल्लू तुला पण खायचंय. खायला प्रचंड आवडतं.
आमची ऑर्डर आलेली आहे. स्टार्ट केलंस?
बापरे अंजू लय भारी आहे.
अगं तिला तिनं सांगितलेले प्लेन फ्राईज विहांशसाठी.
हा ना, तिने किती दिले?
बघ ना, आम्ही विहांशसाठी ना प्लेन फ्राईज सांगितले.
विहांसाठी प्लेन फ्राईज सांगितलेले, पण तिने एवढे दिलेत की त्याला एकट्याला नाही, आम्हाला पण खावे लागतील त्याचे. आमचं आता खाऊन झालंय. इकडचा पिझ्झा ना, म्हणजे जो रेडीमेड बेस भेटतो ना, त्या बेसवर फक्त चीज मेल्ट करून दिलेलं आणि पनीर टाकून दिलेले. आम्ही पनीर टिक्का पिझ्झा घेतलेला, अजिबात चांगला नव्हता. हे बघा, तुम्हाला वरून मॉल दाखवते, अख्खं रिकामा आहे हो, सगळा मॉल रिकामा आहे, काहीच नाही आहे. पण ते जे आहे ना, ते जे पार्लरचं आहे ना, हां, हे जे पार्लरचं आहे ना, इथे 150 रुपीजला कट करून मिळतात. Vashi चं रघुलीला मॉल आहे, कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. पण इकडे ना फूड कोर्टमध्ये अजिबात येऊ नका. एक फूड कोर्टमध्ये एकच शॉप चालू आहे आणि त्याच्यात पण ते बिलकुल चांगलं नाही आहे अजिबात. इतका थर्ड क्लास रिव्ह्यू आहे ना, जर याच्यात रिव्ह्यूचं ऑप्शन असेल ना ह्या मॉलमध्ये तर मी नक्की टाकेन. आणि त्याच्यात इकडच्या स्टेअर केस म्हणजे ज्या एस्कलेटर्स आहेत त्या बंद आहेत, चालत उतरावं लागतं. 3 माळे बाळाला घेऊन मी चढले होते, आता ती उतरते कारण मला हाईट फोबिया, मी हे नाही करू शकत. मॉलचा रिव्ह्यू द्यायचं झालं ना तर इकडे एक गोष्ट चांगली आहे, इकडे बाकी सगळं बंद जरी असलं ना तरी पण इकडे स्किन केअर किंवा हेअर केअर एकदम स्वस्तात आहे. प्लीज you can visit, बंद पडायच्यात तरी एकदा व्हिजिट करा आणि चांगले तुमच्या ज्या ज्या ट्रीटमेंट्स असतील, म्हणजे इथे केरेटिन आणि स्मूथनिंग सिस्टीम 1700-1700 रुपयाला होतं. प्लीज या, 149ला हेअर कट्स होतात, प्लीज या. आणि ते पण चांगले चांगलं हेअरकट करून देतात. मी इथनंच दरवेळी हेअरकट करते, सो प्लीज व्हिजिट. आणि या आता आम्ही जर निघालो मिनी सीशोरला. मिनी सीशोरवरून आम्हाला नंतर आम्ही घरी जाणार आहे, पण आम्ही तिकडे ना लाईव्ह घेण्याचा ट्राय करू, तो लाईव्ह तुम्हाला दिसेलच. आता आम्ही निघालोय, रिक्षामध्ये बसलोय आणि आम्ही मिनी सीशोरला चाललोय. विहांश एकदम आरामात बसलाय. विहांश हे बघ, याच्यात बघ कोण आहे. विहांश मम्मी पण बसली आहे, मी पण बसलोय.
मम्मी बसणारच.
हा मम्मी तर बसणारच. मला Vashi ना पहिल्यापासून खूप आवडतं आणि नीट नेटका एरिया आहे, एकदम भारी एरिया आहे, मला खूप जास्त आवडतं. एक नंबर एरिया आहे, एक नंबर. आम्ही आलोय Vashi च्या मिनी सीशोरला, लय भारी आहे इकडे. पण ना प्रॉब्लेम हा आहे की अंजूच्या बाळाला होतंय गरम, जास्त वेळ इथे उभं पण राहू शकत नाही आणि बसू पण शकत नाही. खूप भारी एरिया आहे पण हा. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे इकडचा, एक नंबर व्ह्यू आहे. अंजू बाळाला घेऊन फिरते. आम्हाला ना त्या पॉइंटला जायचंय, तिकडे एकच काय टेंट आहे काय आहे काय माहिती, काहीतरी आहे, तिकडे जायचं. पण हा व्ह्यू एक नंबर आहे इकडचा,
किंवा एखादी स्टोरी असेल जी तुला हिट होते रील्स वगैरे मध्ये सेम.
किती मस्त व्ह्यू आहे बघा तुम्ही इकडचा, एकदम शांत आणि एकदम रिलॅक्स वाटतं इकडे. इकडे ना खायला वगैरे पण बरंच आहे, म्हणजे चायनीज भेळ वगैरे, फॅमिलीज वगैरे पण येतात इकडे. बरं वाटतं दुपारचं असं निवांत, एकदम भारी वाटतं. अंजूच्या बाळाला तर मजा येते, पण त्याला ना मध्ये झोप पण आली आहे आता. सो आता जरा बरं वाटतंय, जरा बरं वाटतंय इकडे. आरामात बसलोय आणि विहांश मागे कावळा बिवळा बघत बसलाय. इकडे तळ्याजवळ आहे, आम्ही एकदम शांत ठिकाणी असं बसलोय. कावळे आहे तिकडे, तो ते कावळेच बघत बसलाय. त्याला त्या कावळ्यांचं खूप जास्त नवल वाटतं. विहांश, विहांश चल चल चल. <laughs> अग ते बघ काऊ, तो बघ फॅसिनेशन झालंय त्याला त्या कावळ्यांचं. कसे आहे पिल्लू? चला आता आम्ही इथून निघतो. आम्ही दोघींनी एकही फोटो नाही काढलेला आहे, कारण ना आम्ही इथे लाईव्ह सुद्धा घेतलाय. आणि आता आम्ही घरी जायला असं नाही निघालो, आम्ही इथून पहिले स्टेशनला जाणार. स्टेशनवरून आम्ही तिला एक स्कार्फ घ्यायचा, तो स्कार्फ घेणार. त्याच्यानंतर चला पुढे तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करते. ती पण बोलते व्हिडिओमध्ये. विहांशला पण झोप आली. आणि इकडचा तुम्ही आजचा व्ह्यू पाहिलेलाच आहे. इकडे फोटोशूटसुद्धा चालू आहेत. व्ह्यू एक नंबर म्हणजे भारी आहेत. तिकडे सगळे फोटोशूट वगैरे करतात तिकडे लोक बऱ्यापैकी. इकडे पोलिसांची व्हॅन कायम उभी असते. आतमध्ये बहुतेक ना त्यांच्या एक्झाम्स चालू आहेत. ते लोक ना काहीतरी पेपर शीट्स वगैरे वाटतायत. आणि आता पटापट बोलत होते की इकडे या इकडे या. ते बघा पोलीस काका पण आहेत. हां चल ऑटो आली आहे ना, पकडू आपण. हात कर. नाही त्याच्यात आतमध्ये पॅसेंजर आहे.
सोडून जातो ना.
स्टेशन, Vashi स्टेशन. मीटर नाही जाणार. बस ग. आम्ही रिटर्न घरी जायला निघालोय. आम्ही इनऑर्बिट मॉलला जाणार होतो, पण बाळ झोपलंय, त्याला घेऊन कुठे जाता म्हणून नाही. आणि आता स्टेशनला गर्दी पण किती वाढली. मग अशी आम्ही आलो होतो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, आता खूप गर्दी आहे. आता खूप जास्त गर्दी आहे मॉलमध्ये. मला असं वाटतंय इकडे ना सॉफ्टी खावी. हां सॉफ्टी खावी असं वाटतंय. स्टेशनला खाण्यासाठी किती गर्दी आहे, म्हणजे दुपारच्या 2:30-3ला सुद्धा किती गर्दी आहे खायला. बुकिंग आहे, सॉफ्टी वगैरे पण मिळते तिकडे. सँडविचेस आहेत, पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी आणि आईस्क्रीम वगैरे सगळंच आहे तिकडे. भारी आहे Vashi स्टेशन आणि गर्दी पण आहे. आता आम्ही ट्रेनमध्ये उभे आहे, म्हणजे मी तर उभी आहे आणि ती बसली आहे बाळाला घेऊन, कारण जागाच नव्हती. ती सुद्धा आत्ताच बसली आहे. एक जागा झाली म्हणून म्हणलं तू बस. दुपारी चांगलं ऊन पडलंय इकडे. तिकडे आम्ही Vashi ला गेलो होतो ना, तर तिकडे सावली होती, पण इकडे ऊन आहे. आणि अंजू बघा बसली आहे बाळाला घेऊन. आता आम्ही घरी जाणार आहे. कुठेच नाही गेलो. एक सॉफ्टी घेतलेली ती खाल्ली आणि तिने 2 आईस्क्रीम घेतलेला कोर्नॅटो, ते खाल्ले. टाटा विहांश, टाटा.
हो हो, आले आले.
त्याचं लक्षच नाहीये माझ्याकडे.
हा हा, ठीक.
विहांश बुबू बाय. त्याची झोप नाही झाली आहे, त्याला झोपव घरी गेल्यावर आणि त्याची दृष्ट काढ ग. तिला तर आलेच पप्पा घ्यायला, मला कोणीच घ्यायला आलं नाही. मला तर कोणी फोन पण केला नाही, कुठे कुठे पोचली, कधी येणार आहे घरी, असं काहीच नाही, कोणीच फोन नाही केला. आता मी रिक्षाने जाणार आहे. तिला एव्हाना तिचे पप्पा भेटले असतील आणि ती कारमध्ये बसून मस्तपैकी एसीत गेली असेल. मला लागतंय ऊन, पण ठीक आहे. माझे पप्पा कामाला गेलेत आणि माझ्या भावाला सुट्टी आहे, पण तो कुठे गेला? हां, कॉलेजला गेला. काहीतरी सर्टिफिकेट कलेक्शनसाठी जायचं होतं त्याला, त्याच्यामुळे तो तिकडे गेला. आता मी घरी जाऊनच हा ब्लॉग एंड करणार आहे. बघते ना माझी मम्मुडी काय करते. आता रिक्षात बसले, खूप गरम झालंय रिक्षात, पण रिक्षा जशी चालू होईल ना तसं जरा बरं वाटेल. लोक तर लिटरली माझ्या तोंडाकडेच बघतात, मी काय करते त्यांना असं न्यूनगंड. मला तर वाटलं माझ्या घरात मम्मी असेल, पण माझी मम्मीच घरात नाहीये. मी स्वतः लॉक ओपन करून घरात आले. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.